म्हणजे खरोखरच जो उपजत शिक्षक असतो तो कलावंतच असतो आणि त्याचा प्रत्येक तास हा नवा असतो, ताजा असतो. म्हणजे कालचा तास आजच्यासारखा होणार नाही. 80च्या नोट्स 2024ला देणं हे चांगल्या शिक्षकाचं लक्षण नाही, हे आम्ही सांगायचो. पण यात एक गोष्ट आम्ही सांगायचो, म्हणजे शिकवायचो मुलांना, की शिक्षक हा नित्य नूतन, म्हणजे दर तासाला तो नव्यानं जन्मत असतो आणि त्याची जी संशोधन दृष्टी, विद्यार्थी प्रेम आणि या सगळ्यातून त्याच्या समोरचा मूल किंवा मुलगा किंवा विद्यार्थी जेव्हा खुलून उमलायला लागतो तेव्हा शिक्षकाला जो आनंद होतो तो खरा शिक्षकाचा आनंद असतो वगैरे आम्ही सांगायचो. आणि मग आम्ही शिक्षकाविषयीच्या सगळ्या पात्रता सांगता सांगता शेवटी सांगायचो की शिक्षक जसा वागतो तसे विद्यार्थी वागत असतात. कारण शिक्षकाचे एक जरी शिक्षक असला तर 40 दोन्ही 80 डोळे त्याच्याकडे पाहत असतात आणि त्या 80 डोळ्यांना तो शिक्षक पटत आत असा मुरवून घेतला जात असतो आणि मुलं घडत असतात. अवनीश यांचे विद्यार्थी 100% या पद्धतीनं घडत असतील याची खात्री आहे मला. या अर्थानं ते चांगले शिक्षक आहेत. पण आता चांगलं शिक्षक होण्यासाठी आपल्याला संधी उपलब्ध नाही. त्यामुळं गोरगरिबाच्या बुद्धिमान पोराने इकडची वाटच बघू नये आणि कॉलेजकडची तरी बिलकुल बघू नये. अजिबात तुम्हाला या व्यवस्थेत स्थान नाही. आता कोणी म्हणेल की हे इतकं निराशावादी बोलणं बरोबर नाही. आता वस्तुस्थिती आहे. 60 लाख रुपये कुणा कोणाला ऐकूया. त्यामुळं चांगल्या बुद्धिमान पोरांनी इतर मार्ग शोधावे. आता रिटायरमेंटला CHB आलेले आहेत, 2-3च वर्ष शिल्लक आहे. मला कधी कधी राग येतो की इतकी हयात तुम्ही घालवलात, तुम्हाला दुसरं का नाही सुचलं काही?
मी म्हणतो रद्दी विकली असती तरी सुद्धा याच्यापेक्षा चांगलं आपण जगलो असतो. माझी नम्र विनंती आहे, अवनीश पाटील यांचं अभिनंदन करताना, सत्कार करताना व्यवस्था बदलण्या इतपतचा विद्रोह आपल्यात शिल्लक नाही. असता तर आपण कधीच रस्त्यावर आलो असतो. आपल्या संघटना पूर्ण मोडीत काढलेल्या आहेत लोकांनी. मग ती एम फुकटो असो, सुटा असो, काय अवस्था आहे त्यांची, नाही तर ते कधीतरी रस्त्यावर आले असते. आपल्या बाजूनं लढणारं कोणीही नाही. बोलतील ते, नाही नाही तो आमच्या ऐरणीवर विषय आहे. काही त्यांच्या ऐरणीवर वगैरे नाही, त्यांच्या ऐरणीवरचे विषय वेगळे आहेत. मित्रांनो, इथं जे कोणी CHB असतील, मी हात जोडून विनंती करतो, काहीतरी दुसरं शोधा आणि तिथं अवनीशसारखं बना. धन्यवाद.